लाईव्ह मराठीच्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत. जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी आज अक्षरशः अंतिम टप्प्यात आलेली आहे. उमेदवार असतील, मतदार असतील, नागरिक असतील, अत्यंत जोशाने या निवडणूक प्रक्रियेसमोर जात आहे. आज आपण भादोले मतदारसंघाच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने येथील उमेदवार आणि त्यांच्या पत्नी म्हणजे अति प्रसिद्ध असे राहुल सावंत आणि त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत, त्यांची जाणून घेऊया नेमकं हा भादोले मतदारसंघाचं विजन काय असणार आहे.
आम्ही मागच्या वेळी सांगितलं तसं भादोले जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमचे नेते बंटी पाटील साहेब आणि राजूबाबा आवळे यांनी जो विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली आणि संधी दिली त्याचं नक्कीच आम्ही सोनं करेन. या भागातील प्रामुख्यानं रस्त्यांच्या, गटारींच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन पूर्ण करेन. तसेच महिलां सक्षमीकरण हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन मॅडम पुढे आलेले आहेत. त्यामुळं रिकाम्या हाताला काम आणि केलेल्या कामाला योग्य दाम हा अजेंडा असेल आमचा. रोजगार निर्मिती, आम्ही स्वतः एक उत्तम व्यावसायिक आहे आणि व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर जाळं पसरवलं आहे. तेच जाळं आम्हाला भादोले जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पसरवायचं आहे आणि इथल्या माता भगिनींना आणि युवकांना रोजगाराच्या प्रवाहामध्ये आणून त्यांना योग्य मार्गदर्शन करायचं आहे.
खरं तर शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात या मतदारसंघामध्ये आहेत. शेतकऱ्यांचे खूप मोठं एक वातावरण ह्या मतदारसंघामध्ये आहे. असं असलं तरी बऱ्यापैकी ह्या ठिकाणी शेती शेतीपूरक व्यवसाय होणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आज तागायत ह्या मतदारसंघामध्ये कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून विषय झाला नाही. आपलं काही विजन आहे का त्या संदर्भात?
आम्ही तेच सांगितलं की रिकाम्या हाताला काम आणि केलेल्या योग्य आम्हाला योग्य दाम, त्याच्यामध्ये महत्वाचं या ज्या शेतकऱ्यांनी इथं पिकवलेला जो माल आहे त्याला योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देणं किंवा त्याला कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी योग्य बाजारपेठ निर्माण करून देणं, मग ते आमच्या स्वतःच्या माध्यमातून असेल, महाविकास आघाडीच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या Congres पक्षाच्या माध्यमातून असेल, आम्ही जे जे काही या इथल्या लोकांसाठी भादोले जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जनतेसाठी करता येईल ते आम्ही आटोकाट प्रयत्न करून करेन.
रस्त्यांचा एक मगाशी प्रश्न आपण बोलत आहोत, रस्ता असेल, पाणी पुरवठा असेल, त्या अनुषंगाने इथल्या बऱ्याच समस्या आहेत जे नागरिकांना जो बोजा आहे त्या मतदारसंघ वाढत चाललाय. काय?
नक्कीच आमचा प्रकर्षानं महत्वाचा मुद्दा रस्ते आणि स्वच्छ मुबलक पाणी हा आहे. त्यामुळे निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय असेल तर इथल्या लोकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळवून देणं हा महत्वाचा अजेंडा आहे आमचा.